कसं होतं सरप्राईज? जय सद्गुरू. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर यो व्लॉग आहे ट्वेंटी थ्री सप्टेंबरचाच, म्हणजेच पिंकी आत्याच्या बड्डेचा. तर आम्ही सगळे गेलेलो काल घोडबंदरला आत्याला सरप्राईज द्यायला. तर मी डायरेक्ट इव्हेंटवरनं गेली घोडबंदरला. आत्याला सांगितलं का मी राहायला येते, तर मी डायरेक्ट गेलो. निधीला पण माहिती नव्हतं, पण चुकून मामाने सांगितलं निधीला का दिया येते राहायला. आणि नंतर मम्मी पप्पाचं, आत्याचं, नानाचं सगळी एकत्र आली सरप्राईज द्यायला. आणि आत्या तुम्ही बघशालच ब्लॉगमध्ये का काय झाला. तर माझा अवतार आहे, मी इव्हेंटवरनं डायरेक्ट आलतो, तर माझ्या अवतारावर इग्नोर करा ट्रेनमध्ये ट्रॅव्हल केल्यामुळे. तर चला तोपर्यंत ब्लॉग एन्जॉय करा. पाच मिनिटांत पण पोहोचेन. निधीला पण माहिती नाही मी येतो. तर चला त्याकडे पोचलो. ए नम्रता,
तुम्ही मला फोन नाही केला ना?
तू कला लवकर राहिलीस? हा दमलो आत्या.
चेंज कर.
चेंज करते.
दमलीस.
लांब उतरवली. लवकर का आलीस? लवकर का आलीस?
आणि लवकर म्हणजे मी सेवन सेवन फोर्टी एट पर्यंत तिकडेच आहे.
मामा
तिथे ना दिसते पप्पा.
हॅपी बर्थडे आत्या.
Thank you.
तू गेलीस ना आम्हाला टाकून? हा टाकून गेलीस ना?
नाही ग, मला विचार माझी तब्येत माझी केवढी नाही ग, खराबच होती.
दिया दमली आमच्या इथे येऊन.
ब ना.
दमलो. तुमची विरा ट्रेन बाबा नको, हात जोडलं नको नको झाली ती.
आणि त्यांनी रिक्षावाल्यानी पण तुला चुकीच्याच जागी उतरव.
काय बोलते?
दमते, नुसती दमते. आताच आलीस ना, जरा बस दोन नाही पाऊस पडला.
छत्री घेऊन जा मिनिटं.
आम्ही खायला आम्ही खायला जाऊ घेऊ सॉरी
आता ऑलमोस्ट भिजले ती.
अरे कहना क्या चाहते हो?
हा,
खायला घ्यायला चाललोय. झोपला का काय ध्रुव?
आवाज येत नाही.
तुला माहिती आहे का, तुम्हाला लिए एक सरप्राईज आहे
कोणतीसाठी?
आत्यासाठी.
का? काय आहे?
कुछ तो है.
काय आणलेस तुम्ही?
काही नाही आणलं मी. आत आत्या कला अशी बघते. सगळी येतात.
काय?
सगळी येतात.
कोण सगळी? मग पप्पा कुठे?
गाड्या येतात मागची.
कोण कोण आहे सगळी?
सगळी येतात.
म्हणजे
अरे अख्खी फॅमिली आहे.
सर खोटी बोलते ना दिया.
तुझी शपथ, तुझी शपथ.
चल खोटे. कुठे आहेत?
अरे तुला पुढं चल ना.
खरं बोलतो पहिला.
तुझी शपथ आता, तुझी शपथ.
हा, मला खरं नाही वाटत. फुल फॅमिली म्हणजे?
अरे अख्खी फॅमिली, आताच नानाच, आम्ही, सोनूताई, दीदी सगळी.
चल चल, खोटी बोलते. चल, काय पण बोलते.
अरे खरं बघ आता.
येडा लावून. चल, मला येडा.
चल तुला गाड्या आल्यावर दाखवते. सगळ्या गाड्या अशा लाईनीने येतील तेव्हा दाखवते.
हो.
बिचारीला खरं नाही वाटत.
हा, मला अजून खरं नाही वाटत. मी चालू केलंय.
कयानी वन टू, लाईट दिसते, लाईट दिसते. अरे ये लवकर, एक बघून ये जा आमची फॅमिली कुठे आहे. इथं बघा गाडी आलेली आहे. अरे एकच गाडी आहे, दुसरी गाडी काही आहे?
मला खरंच शॉक व्हायला, एकदम शॉक बसलाय.
अरे नाही, ही आमची नाहीये. चेतन नानाची गाडी आलेली आहे.
एकदम शॉक बसला मला.
ती बघ दुसरी गाडी आलेली आहे, इनोवा.
चालू तुम्हाला.
हाय हाय. इथं बघा पप्पासांची गाडी. ही कोणची आहे? ही परिसा.
मला डोळ्यात
आणि इथं मोठे पप्पा तो सोनूताई, सोनूताई.
मला रडायला आला आता.
मम्मी आहे का बघ जा ना. आम्ही चाललो होता वरती आत्याची रिएक्शन बघायला. जा निधी, चल ना, मम्मीची रिएक्शन कॅप्चर करू.
मम्मी ते मला सगळ्यांना बघ.
निधी चल ना, थांब. या साईडला वा. ए या साईडला वा, ए या साईडला वा. ए मी आणि निधी वरती चल ना. नानी हाय, हाय बाबू, हाय दिव्य.
हाय हाय कर बाबू.
या साईडला वा, या साईडला वा, या साईडला वा.
अंशलाच नाही, अंशला नाही फोन.
कुठं आहे? ए निधी चल ना.
तिच्या डोळ्यात पाणी आलं.
आमची निधी रडायला लागली.
दीदीची काय, दीदीची अवस्था काय होय? दीदी, दीदीची काय अवस्था होली, रडली.
निधी रडायला लागली.
खुश झाली, खुश असं.
या साईडला वा ना, आपला आवाज जा लगेच.
ए इकडे वा ना, इकडे वा, इकडे वा, ए इकडे वा, ए इकडे वा.
निधी
फ्रेंड आले माझा जरा.
बिचारी, तिला खरंच नव्हता वाटत.
ए दिया कधी आली मग?
मी कवाच आलो?
तुला कुठे सांग, कुठे थांबलेली?
मी घरातच होतो, आत्याला माहितीये.
तू कुठे होते?
मी अख्खा यांचा मीरा फिरून आलो, मग रिक्षावाल्याने फिरवला.
हा का?
चला बघितला तुमचा आवाज, आत्याने बघितला. बघितला.
हम्म. हे सगळं उभं होतं ना.
मी सांगते तुम्हाला तरी ऐकत नाही तुम्ही. आत्याने बघितला, प्लॅन फ्लॉप.
कसं होतं सरप्राईज? अरे पप्पाला कशाला सांगितलं? कसं होतं birthday surprise?
Happy birthday.
आमचे अति इमोशनल झाले. मामा येतात.
Thank you.
खुशी के आंसू.
आहेत, येत आहेत.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to आत्या.
ती खाली रडते, तुम्ही वरती रडता.
आमची रडते. कसं वाटलं सरप्राईज? बिचारीला विश्वास नव्हता होत.
मम्मीला कसं एकदम आम्ही
आता शॉक.
शॉक एकदम, दोघी रडायला लागल्या.
प्लॅन फायनली सक्सेसफुल झालेला आहे. काय आता सगळ्यांच्या याला आवडीशी येते, काही पण असू दे येते. आज आत्याच्या याला ना आत्या,
तिला पण पाहिजेच ना सरप्राईज.
मग ती आपल्याला गौरी खुश करते.
वाट नेहमी बघते ती, सगळ्याला येते आपल्याकडे, मग तिच्याकडे का नको?
हा मग तर चला भेटू डायरेक्ट नंतर. बर्थडे क्वीन जा तयारी कर मस्त आता. कुठे आले? कुठे
ती खाते, ती रडते येडी.
ती केवढी रडत होती, बापरे.
अरे वा मम्मी, नवीन तुला पण बर्थडे गिफ्ट पाहिजे का?
ती तर रडतच बसलेली ती.
नाही नाही, मीनीच ठेवले.
मला वाटलं मम्मीने टाकले, मी बरं मम्मीला पण पाहिजे.
मी इथे उभी आहे ना, मी म्हणजे भाईला बघून बरं असं ऐकते, मला भाई ओळखला. मी भाई भाई आले असं मला मी मी आतमध्ये धावत गेली.
तुला वाटलं फक्त नानाच आले एकटा?
आम्ही ठरवलेलं निधी संचिता कोणालाच नाही सांगायचं, काय का काय फायदा काय मग.
आम्हाला ते स्ट्रिक्ट रिस्ट्रिक्शन, स्नॅप बीप डाउनलोड नाही करायचा, आधी स्नॅप नाही टाकायचा.
आज एवढा ते शॉक झाला नसता ना मग पहिला माहिती ती पण एकदम हे नसते
आली तरी एक गाडी येतील, एवढ्या गाड्या येतील असं.
अरे म्हणजे काय, मी तर
चाय पे चर्चा नाही, आत्याच्या बड्डेवर चर्चा.
चर्चा. सरप्राईज सरप्राईज.
मी करते, निलेशने तरी फोन का नाही केला मला आज? फोन का नाही? सगळ्यांचे फोन आले, त्यांनी का नाही बरं फोन केला?
तर आयडिया होती.
अरे फोन नव्हतं करायला पाहिजे होतं कोणी.
हीच तर आयडिया होती.
मला भाऊजीच्या बैठकीचं टेन्शन, मला आता भाऊची जर सोमवारची बैठक
ट्रेलर मध्ये दिया दिदी होती असं.
मामा, कसा वाटला आमचा सरप्राईज?
असं देऊ नका तुम्ही सरप्राईज.
अचानक देऊ नका.
निधी जाम रडली खाली.
निधी ताई पण रडली.
पहिल्यांदा सगळी मामा सावरी आली ना एकदाच, भाऊबीज सोडून, भाऊबीज सोडून फक्त भाऊबीजला दिसत.
एवढी मंडळी मला वाटेल दीदीच्या बर्थडेला किंवा कोणाला आले असते किंवा लग्नाला आले असते, लग्नामध्ये.
निधीचा चहा पाणी आहे असंच समजत होती सगळी लोक.
निधी बरं तुझं लगीन आहे, बरं लगीन नक्की मामा त्यांची गँग येते बरं.
तेच बोललो.
अच्छा, बघा.
हा इथेच मामाला विचार. हा.
मग आत्याला कष्ट नको, प्रत्येकाकडनं वेगवेगळा मेनू.
अनएक्सपेक्टेड, एकदम अनएक्सपेक्टेड. नॉनव्हेज काय पाहिजे त्याची सवय.
अगं, माझ्या शोन्या सगळ्या ग आल्या. Thank you, thank you.
Welcome, welcome. तू येतच ना आमच्याकडं, काही पण असू दे येतच ना. हा बघ.
त्या पण रडल्या ना.
बघ, ती पण, तिला सांगितलं ना, तिला खरंच नव्हता वाटत.
वास घेऊन सांगता.
ए नानी सना बोलवलं.
अरे पकडा डब्बा.
जा आईला बोलव.
यांचीच फॅमिली येते काय? मग जशी मी गाड्या बघितल्या ना, मला असं भरपूर झालं एकदम. मी इथे उभी आहे ना, मी अशी मी करते एवढ्या गाड्या कोणाच्या आल्या?
आम्ही बोलतो.
करते बरं कोणचा मंत्री आलाय बरं, मी अशी करते.
आम्ही करतो घोडबंदरची बस असेल, कोणची पाहुणे आली पोरी बघायला.
गावातली लोक बघत होती काय गाड्या का चालल्या त्यांच्या. कारण सकाळीच मंत्री येऊन गेला ना म्हणून.
इकडं.
हा, प्रताप सरनाईक.
अच्छा.
तर तो
अय, कुठे आले? आजीकडे आले? आत्या आजीकडे. इथं बघा, आमची आत्या मस्त रेडी झाले. निधीने फटाफट तयारी केले. चला आता खाली केक कापायला.
बंद कर नाही.
तर भेटू आता डायरेक्ट खालीच. तर चला, सगळी गँग खाली आहे. इथं नाना असं बसलंय तिकडची. घे ना, पकड ना तू ये. त्रिशू, ए त्रिशू.
पकड.
हाय तर काय आपटलं, डोकं आपटलं ग. नाना बरे आहेत ना? हो.
हा, ठेव ठेव ठेव, नंतर का ठेव.
इथं बघा सगळी बसले. आत्या त्यांचं इथं अधिष्ठान आहे. बैठक भरायची आधी, आता नाही भरत. ए केक, ए निधी, केक तो खोल.
कुठे आले का तू? तुझा बर्थडे नाहीये. कोणाचा आहे बर्थडे? कोणाचा बर्थडे? हा, तिकडनं उचल परी. नूडल्स डाला है नीचे. ए, कोणाचा बर्थडे आहे त्रिशू? कोणाचा बर्थडे आहे? तुझा बर्थडे आहे? मग कोणाचा आहे? बस घे, सकाळपर्यंत अर्ध्या करशाल का? किती वेळा ओव्हलतात.
आईला हात अटॅक आलेला सरप्राईज. कोणी कॅडबरी तर आणावा, जास्त खाऊ नका खुशीचे गोली खावायला लागेल सकाळी.
दिव्या, दिव्या.
Happy birthday.
Happy birthday dear आत्या, हॅपी बर्थडे टू you. आत्या, मामा, हॅपी बर्थडे टू आत्या, हॅपी बर्थडे घ्या घ्या इथे बघा. ए मला दिशू, मला मला नाही. वन टू थ्री चीज. काहीतरी बोला ना. इथं सगळी गप्पा गोष्टी करत बसल्या, मैफिल जमले. आत्या सांगते आजचा सरप्राईज कैसा होता. काय इथं बघा बाबा.
भाई दिसते मला, मला असं हे झालं का काय बरं, भाई कशाला येतो या टायमाला? आई अशी मुली आतमध्ये गेली धावत, काय गं बरं मामा आलाय का बघ बरं. बघते तर मी तिथे जात नाही तर तुम्ही सगळी आतमध्ये आली.
इथं स्पीकर घेऊन फुल सोय. आऊच पडलो असतो आता मी. स्पीकर घेऊन फुल सोय नाचाची.
चल ना जर माझ्या बरोबर.
काय आला
जेवण.
तर चला नाचणार ना तू फुल? घेतलं मी.
बाकी घरात कोणाला
बाबा बघा तुम्हाला स्पीकर आणला आता नाचाल ना? नाचायला आपल्याला.
टीव्ही वर दिसशील, हाय कर.
असं हाय कर, हाय.
टीव्ही वर दिसशील, टीव्ही वर. हा, हाय कर. लागले जाम.
जाम भूक लागले. दुपारपासून काय खाल्ला नाही, फक्त केक खाल्ला येऊन. फुकट. मम्मी
लागले नुसती माकड.
खावायचा.
मावशीच्या. हे तू ये इथं बसा दोघी जणी.
आजचा मेन्यू हा मटन, हा चिकन आणि
आणि व्हेज इकडे आहे. थांबा जरा. गिरीशा.
पुरुषानं झालं बस.
ही चटणी, तो काय वांग्याचा.
वांगे.
ताई डबा खोला ना जरा. ताई डबा खोला.
ए भाकरी दे ध्रुवला, भाकरी दे.
हा हा डबा खोला. पालक चना डाळ, ये कटलेट आणि मटर पनीर काय आहे? ही मटर पनीर.
दोन्ही डब्यात मटर पनीर आहे.
हा.
हे दे ना.
Mutton chicken, mutton chicken cutlet आणि कटलेट.
Mutton
ध्रुवला कटलेट दे.
इथं व्हेजची माणसं जेवायला बसले. नाही, नॉनव्हेजची माणसं यांना काय काय नाही, नॉनव्हेजची माणसं.
आम्हाला जेवाशी मतलब.
मी
हे घे चिकन घ्यायच्या त्या.
ये मी आणि ये अपर्णा नानी.
प्रत्येकाकडचे वेगवेगळा मेन्यू आहे. मला नको नको.
देऊ का? मोठी मम्मी, मोठी मम्मी, मोठी मम्मी, मोठी मम्मी.
इकडे आमचं चिकन आलेलं आहे ना, मटन आहे हा. तू मटन खाशील का चिकन खाशील?
मटन.
मटन. गडबड चालू आहे इथं समोर व्हेज.
चिकन चिकन
सुका आहे, सुका चिकन. चिकन आणि मटन नाही नानीकडनं. आई तू का आणला?
मी मोदक.
तिच्यासाठी मोदक आणलास तुम्ही आणि माझ्यासाठी
निधीसाठी,
हा, आणि आत्यासाठी.
आत्यासाठी, पण आत्या नाही खात.
भूक लागले, भूक सगळ्यांना. आमचा जेवण झालेलं आहे म्हणजे, आणि मम्मीचं बसलेलं आता. आणि बघा याला खेळ. ए कोणाची खेळली आज? अख्खा आणि आत्याकडे पसारा काढले माग स्टोरेजच्या इकडे येऊन. आय इथं बघा मम्मीचं जेवायला बसल्या सगळी. तू जेवत नाही का रे? ए तुला काय पाहिजे का?
भाकरी.
मटण का भाकरी? तिला भाकरी. भाकरी. इथं पप्पाचं बसलं. भाकर. मटण पाहिजे का? मटण
ऑलरेडी
मटण लावाय.
हे पाहिजे.
हा पिझ्झा पाहिजे तुम्हाला? पिझ्झा पाहिजे? डोकरी बघ कशी बसले, डोकरी दिव्याल डोकरी मांडी घालून. ए दोघी पण डोकरी. संचू तुला काय?
कपुरा जीर भेजा.
इथं बघा सगळे कशी बसले मस्त.
दाखवते चला डायरेक्ट नंतर बघू. तू आता रेवाला का येशील?
अरे आता
आता वर-
पुढच्या वर्षी.
दिवाळी नो, दिवाळी नो, गरबा खेळायला येते नवरात्रीमध्ये.
ये ना.
आता ऑफिस
काय?
नवरात्री परवा आता.
परवा?
परवा म्हणजे अगं म्हणजे तीन
तीन तारखेला.
एकवीस दिवसाचा गणपती गेला?
तारखेला.
केव्हा गेलं?
जातील आता सत्तावीस ला जातील.
ए काल तर परवाच्या दिवशी कुठले गेले मग?
ते साखर चौकीचं काय ते.
तेच बरं, एकवीस दिवसाचा गणपती. नवरात्रीला ये ना, आमच्याकडे जाम मजा असते.
काय नाही.
नाही, ऑफिस आहे.
मजा असते आपल्याकडं, समजलं काका?
आमच्या तुम्हाला काय माहिती?
काय नाही, Kharegaon ची मजा काय नाही.
तुम्ही पाखाडकरांना काय माहिती हा? तुम्ही पाखाडकर.
आजी नाही, आजी साडी चालेल ना, आजी काय वेगळा घेऊन आलेला आहे का? आजीला तेवढं दिसणार नाही ना.
ओ
छान आहे, मस्त आहे.
मम्मीला बोल मग आम्हाला.
सगळ्यांना thank you.
Thank you. हा, सगळ्यांना thank you आमच्याकडून, सगळ्यांकडून.
हा, सगळे thank you.
सगळ्यांनी एक एक
Yours welcome. Bye. इथं सगळे निघले. बाय बाय. रडते बिडते का? रडाचं बाकी आहे का अजून? आता काय गेली? आताच बाकी आहे का? घर आता तुमचा सुना सुना. ते इथं इलेव्हन ट्वेंटी वन वाजलं. कसं वाटलं आज तुला?
छान वाटलं.
अजून?
पिंकी ताईला चांगला गिफ्ट दिला आम्ही, ती भारावून गेली.
भारावून गेली. तुमचं काय म्हणणं? हा मामा, काय बोलता?
आलीस का वस्तीला ना?
आमचा प्रँक कसा वाटला?
ते नाही, वस्तीला आलीस ना?
नेक्स्ट टाइम येईन वस्तीला. काय आत्या?
मस्त मस्त वाटला.
तुम्हाला कसं वाटला आमचा प्रँक?
काल पण फोन केला तिला.
डबा तुमच्यासाठी.
पुढच्या टायमाच्या डब्यामध्ये मुंडी मिंडी घेऊन ये.
फोन केला तिला. येऊ नको.
काय बोलशील आत्या आजचा दिवस?
खूप छान, तुमच्यामुळे मस्त झाला.
तर चला, चाललो आता घरी. आयुष्यभर लक्षात राहील. मागच्या वेळी आपण गणपतीन केलेला, यंदा आपण इकडे आलो. चला आई, बाय बाय. या.
Thank you.
हो हो, बाय आत्या. इथं ब्लॉग लतिका आत्याच्या फोनमध्ये काढते, कारण की माझा फोनचा स्टोरेज झालेला आहे फुल. तू येते ना? हा, चल चल चल, जाऊ दे. तिथं गाड्या लागल्या. डब्बा रिटर्न चालला घसून.
Kharegaon ची पाहुणी रिटर्न चालली Kharegaon च्या.
जत्रा. बाय निधी.
बघ मामा केवढी.
अख्खा आमचा एरिया सामसूम पडले.
वस्तीचाच प्लॅन आहे.
मी वस्तीला आली आहे.
मस्त.
मी मामा आणि आत्याला सांगितलेलं मी वस्तीला येते.
नाही, खरं बोलते.
खरं बोलते.
नाही नाही.
अं, नाही तर मग आपण झालं गाडी.
प्रिपेअर केलं. तिथे एक एक गाडी निघते. तिथं आपली गाडी चाललेली आहे. बाय. आता Kharegaon ला भेटू आपण डायरेक्ट. बाय देऊ.
काय?
आत्या कुठे आहे? दीदीला सोडून नाही जायचं. पदर दे पुसाला डोला.
कोणला?
चैतन्य नानाला सोडून नाही जावाचा.
हा का? आत्याजी.
आत्या, सगळ्यांकडनं happy birthday.
Thank you.
Again. Video
सगळ्यांना once again thank you.
Video आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्याचा बर्थडे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. काय आत्या?
हो हो, नक्की करा.
तोपर्यंत bye bye.
Bye bye.